नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, घटस्थापनेसाठी मी शिताळा घातलं, नंतर तरवडाच्या फुलांची माळा घातली, नंतर हळदी कुंकू लावून देवीची आरती वगैरे केलं. अखंड दिवा तर माझा चालूच आहे. तर ती सगळं घरातील सगळी कामं आटोपून म्हणजे स्वयंपाक, धुणं, भांडी, देवपूजा सगळं. म्हणजे देवपूजा काय आम्ही असं करत नाही, घट बसल्यानंतर फक्त शितळा घालायचा आणि हळदी कुंकू वगैरे लावायचं, अखंड दिवा चालू ठेवायचा. आणि नंतर ती सगळी कामं झाली, मुलं पण शाळेत गेलेली आहेत, सगळं झालेलं आहे. आणि आता नंतर मग मी तर काल 3 साड्यांना फॉल लावून घेतलेले होते, फक्त मशीनवरती फॉल लावून घेतलेले होते. आता याला हातशिलाई करायची राहिलेली होती, तर म्हटलं चला आता आपण अगोदर त्या 3 साड्या हातशिलाई करून घेऊया. खरं तर माझ्याकडे आणखी साड्या आहेत पिको फॉल करायला, पण त्याला फॉल काही काहींना नाहीत. पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये क्लिअर दिसेलच. तोपर्यंत चला म्हटलं ह्या साड्या तरी करून घेऊया. तर मी पाटावरती असं फॉल लावायला घेते. पाटावरती काय होतं म्हणजे एकदम प्लेन फॉल बसतो, कुठे चून वगैरे पडत नाही. आणि असं वेळोवेळी कुठे जर समजा तुम्हाला वाटत असेल तर हाताने व्यवस्थित सरळ करून मगच हात शिलाई करायची, अजिबात गडबड करायची नाही. तर इथं आणखी साड्या मला हात शिलाई करायच्या आहेत, पण तोपर्यंत तुम्हाला या साड्या अगोदर दाखवते. तर हे बघा मैत्रिणींनो, ही एक साडी, पण याला काही फॉल नाही, मला ही सुद्धा दसऱ्यापर्यंत द्यायची. त्याच्यानंतर ही एक साडी, तर ही साडी कितीपर्यंतची असेल बघा, तुम्हाला उघडून सुद्धा दाखवते. तर खूप छान अशी ही साडी आहे, मला पण खूप आवडली. तर बघा अजून धागा सुद्धा पडलेला नाही. तर ही बघा ही साडी, याला अशी बॉर्डर आहे बघा. तर फक्त 500 रुपयाची ही साडी, एकदम छान अंगाबरोबर नेसलं की बसणार. तर ही साडी याला पण फॉल नाही म्हणून राहिले. आणि ही एक साडी याला पण फॉल नाही, या साडीला फॉल होता पण तो अचानक एका कस्टमरला अर्जंट पाहिजे होती म्हणून मी त्या कस्टमरच्या साडीला लावला. तर ह्या साडीचा फॉल त्याला लावला, मॅचिंग होत होता म्हणून. तर आता ह्या ह्या म्हणजे ह्या 3 साड्यांना आता फॉल नाही आहेत, तर जेवढ्या साड्यांना आहेत तर ही एक साडी, त्याच्यानंतर इथं ह्या साडीला मी फॉल लावून घेतलेला आहे. आणखी यासुद्धा साडीला फॉल लावून घेतलेला आहे. आणि इथं आणखी 3 साड्या आहेत, एक ही एक, तर 2 आणि ही एक साडी. तर ह्या तिन्ही साड्यांना फॉल आहे, दोन्ही इस्त्री करून पेस्ट करून मी ठेवलेले आहे.
आणि नंतर मग मला हे दोन इथं ब्लाऊज आहेत. तर हे बघा, हे दोन ब्लाऊज आहेत. तर याला मी पंचकोनी गळा ह्या ब्लाऊजला काढलेला आहे पाठीमागच्या साईडनं. तर हा छोट्या म्हणजे 30 साईजचा हा ब्लाऊज आहे, जास्त काही मोठा म्हणजे मोठा नाहीच आहे, लहान साईजचाच आहे. तर हे बघा, पंचकोनी गळा इथं काढलेला आहे, नॉड लावला आहे, लेस लावलेली आहे. आणि हा पुढच्या साईडनं जो आहे ना तो कटोरी ब्लाऊज आहे. हा बघा, पुढच्या साईडनं कटोरी ब्लाऊज आहे, कापड एकदम कडक आहे. हे बघा, पुढच्या साईडनं कटोरी ब्लाऊज आहे आणि त्याच कस्टमरचा हा सुद्धा ब्लाऊज आहे. तर याला मी काय केलेलं आहे, इथं असं बाहीला बघा फ्रिलची लेस लावलेली आहे आणि त्याच्यामुळे बाहीला एकदम छान असा क्लासी लुक आलेला आहे. आणि हा ब्लाऊज पीससुद्धा खूप छान होता. तर हा सुद्धा कटोरी ब्लाऊजच आहे. हे बघा, याला सिंपल असा गोल गळा केलेला आहे आणि पुढच्या साईडनं हा सुद्धा तुम्हाला व्यवस्थित करून दाखवते. आणि पुढच्या साईडनं हा सुद्धा कटोरी ब्लाऊजच आहे. एकाच कस्टमरचे हे दोन ब्लाऊज आहेत आणि हे दोन्हीही कटोरी ब्लाऊज आहेत, अस्तरचे आहेत. तर हे दोन ब्लाऊज याला हुक लावायचे आहेत, याला हुक लावायचा आहे, बटन नाही, हुक लावायचे आहेत. आणि या सगळ्या साड्यांना फॉल लावायचे आहेत जेवढे आहेत त्याला. तर याला अगोदर हातशिलाई करून घेणार आणि नंतर त्या साड्यांना फॉल लावून घेणार आणि या साड्यांना नंतर उद्या फॉल आणल्यानंतर या साड्यांना मी फॉल लावून घेणार आहे. तर इथं मग ती पिवळी जी साडी आहे ना ती माझी हातशिलाई करून झालेली होती. आता ही साडी कॉफी कलरची ही साडी पण घेतली आणि आणखी एक साडी, म्हणजे तिन्ही साड्यांना मी पिको सॉरी म्हणजे कालच फॉल लावून घेतलेलं, जोडून घेतलेलं, फक्त हातशिलाई राहिलेल्या, तर त्या करून घेते. तर पटपट असं करून घेते, म्हणजे मग मला आणखी दोन ब्लाऊज आहेत त्याला हुक पण लावायचे आहेत, तर ते पण करायचं आहे. तर ते करून घेतल्यानंतर आणखी एक 3 साड्यांचे माझ्याकडे फॉल शिल्लक आहेत. तर बघू आता कसं काय होतंय ते कलरचं ते. आणि नंतर ही पण साडी होत आलेली, अगदी लास्टचा थोडासा भाग राहिलेला आहे बघा. आणि ही साडी छान आहे अशी, म्हणजे एकदम डेली यूजसाठी खूप छान साडी आहे बघा ही कस्टमरची, एकदम मस्त, मला पण खूप आवडलेली आहे. तर आजचा रंग आहे पांढरा, म्हणून मी पांढरी साडी इथं आज नेसलेली आहे. तर कॉटनमध्ये माझी ही साडी आहे, छान आहे, खूप छान, मला आवडली. म्हणजे या साडीतनं बघा अगदी कम्फर्टेबल साडी आहे. आणि नंतर मग ही पण साडी झाली बघा इथं माझी. आणि आता सगळ्या तिन्ही साड्यांना मी लावून घेतलेला आहे. तर या घड्या घालून व्यवस्थित ठेवून देते, म्हणजे मग कस्टमरला या साड्यांवरचे ब्लाऊज शिवायचे राहिलेले आहेत, फक्त साड्या तेवढ्याच माझ्या कंप्लीट होतील.
तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर जास्तीत जास्त स्टिचिंग रिलेटेडचे व्हिडिओ असतात आणि बाकीचे आपले शेतातील जर कामे असतील तर ते सुद्धा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करत असते. माझं जे डेली लाईफ आहे तेच तुमच्याशी मी शेअर करत असते. तर माझं डेली लाईफ तुम्हाला आवडतं का ते सुद्धा माझ्याशी कमेंटमध्ये सांगा मला. तर इथे ह्या 3 साड्यांना मी हातशिलाई करून घेतलेली होती. तर अगदी व्यवस्थित फॉल बसतात बघा. पाट घेतल्यानंतर तुम्ही नक्की पाटावरतीच फॉल लावायला शिका, प्लेन असे फॉल बसतात. तर इथं ह्या साड्या झालेल्या आहेत. तर आता लगेच ब्लाऊजला हुक पण लावून घेते, कारण जास्त काही नाहीत, फक्त 2च ब्लाऊज आहेत. तर त्यांनासुद्धा लगेच हुक लावून इथं घेते. अगोदर मार्किंग करून घेते 5 हुकांचे, म्हणजे बरोबर त्याच अंतरावरती हुक बसले जातात. म्हणजे आपण हुक लुक जे केलेलं असतं त्याच्याबरोबर पुढच्या साईडला बसतात, नाहीतर खालीवर हुक झाले की मग ते बरोबर बसत नाहीत. म्हणून मार्किंग करून घ्यायचं. पाच हुक मी लावते, एका ब्लाऊजला 5 हुक लावते. तर 5 ब्लाऊजचं इथं सॉरी 5 हुकांचं मी इथं मार्किंग करून घेतलं आणि इथं हुकसुद्धा लावून घेते. तर माझी जी पद्धत आहे हुक लावण्याची ती थोडीशी वेगळी आहे. म्हणजे मी प्रत्येक हुकाला वेगळी गाठ मारते आणि नंतर मग धागा कट करते आणि नंतरच दुसऱ्या हुकाला चालू करते. तर काही काही जण काय करतात, धागा जो आहे ना तो वेगवेगळी गाठ मारत नाहीत, पहिल्या हुकाला लावल्यानंतर डायरेक्ट पाचव्या हुकालाच गाठ मारतात. तर ज्याची त्याची पद्धत असते. तर मला ही माझी पद्धत छान वाटते, कारण धागा तुटला केला तर हुक निसटायची शक्यता कमी असते, म्हणजे शक्यतो नसतेच, कारण आपण वेगवेगळी गाठ वगैरे बांधलेली असते याच्यामुळं. तर दुसऱ्या ब्लाऊजला सुद्धा इथं हुक लावून घेते लगेचच, म्हणजे मग मला दोन ब्लाऊज आणि ह्या 3 साड्या काम माझं होतं हे, म्हणजे हात शिलाईचं हुक लावायचं काम तयार होते. नंतर बाकीचं काम मग करून घेते. तर हळदी कुंकाला पण अधूनमधून जावं लागते, कारण आता घटस्थापना झाली आहे तर बायकांचं नवरात्रीला वाढून आणलं जातं. आमच्या इथं पण वाढून आणलं की मग सुवासनी बायका हळदी कुंकाला बोलवतात, तर तिकडं पण अधूनमधून जावं लागतं. तर मी एक ठिकाणी हळदी कुंकाला जाऊन आले आणि लगेच मग ह्या ज्या साड्या आहेत त्या हातशिलाई सॉरी फॉल लावायला घेतल्या. तर ह्या साडीला खालच्या बॉर्डरला खूप सारे खडे होते. ही साडी फॉल लावताना मला खूप त्रास झालेला आहे, कारण खडे असले की सुई मोडतात आणि तसंच झालं, माझीसुद्धा एक सुई मोडलेली. तरी पण मी टीप जिथं जिथं आहे तिथल्या खडे जे आहेत ना ते काढलेले, तरी पण एखादा जरी खडा आला सुईखाली तर सुई मोडलीच म्हणून समजा. तर इथं मग माझं चालू होतं, गडबड पण होती, कुठं हळदी कुंकाला बोलवलं का तिकडं पण जावं लागत होतं. तर अशा पद्धतीनं मग ह्यासुद्धा 3 साड्या होत्या. तर याला मी मग फॉल लावून घेतले मशीनवरती, म्हणजे वेळ मिळेल तेव्हा हात शिलाई करून घेता येते. आणि इथं बघा सुई मोडली, नंतर मी सुई बदलली, तोपर्यंत धागा तुटला तर तो जोडला. असं म्हणजे खूप आज प्रॉब्लेम येत होते, काय माहिती काय झालं होतं. तोपर्यंत खालचा डबीतला धागासुद्धा निसटलेला होता. तर आज काय झालं होतं काय माहिती, पण तरी पण मी 3 साड्या ज्या आहेत त्या कंप्लीट केल्याच. तर मैत्रिणी, या पद्धतीनं आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.